अथ durga saptashati अध्याय पहिला. या प्रथम चरित्राते ब्रह्मा ऋषी म्हणावाचे महाकाली देवतेचे स्मरण करावे भक्तीने. गायत्री छंद नंदाशक्ती अग्नितत्व बीजरक्तदंती ऋग्वेद स्वरूपस्थिती महाकाली ते स्मरावे. ऐसा विनियोग म्हणून उदकभूमी सोडोन प्रथम चरित्राचे पठण करावे भक्तिभावाने. ब्रह्मयाचे स्तुती कारण महाकालीचे अवतरण मधुकैटभाचे हनन केले पहाजियेने. खडगचक्र गदा पाणी धनुष्य परिघ शूलबाण दश हाती आयुधे घेऊन युद्ध उभी ठाकली. दिव्य आभूषणांनी युक्त त्रिनेत्री प्रकाश फाकत नीलमणी सम चमकत देहकांती जियेची. ऐसे करावे ध्यान सुरू करावे ग्रंथपठण महाकाली कृपे करोन निर्विघ्न कार्य होतसे. मार्कंडेय श्रोत्या लागोन म्हणे ऐका सावधान सूर्यपुत्र सावर्णी आख्यान आठवा मनुजा म्हणती. स्वारोचिष मन्वंतर सुरथ नृप महिवर चैत्रकुलोत्पन्न वीर पृथ्वीवरी राज्य करी. माते परी प्रजापालन धर्ममार्गी सदा मन कोला विध्वंसी शत्रुगण चालून आले तयावरी. राव पराक्रमी थोर परियुद्धात जाहली हार मंत्री सेनानी समग्र विरोधी त्यांसी जाहले. गेला सर्व प्रभाव राजा झाला दीनमानव अश्वावरी होऊनी स्वार काननांतरी रिघाला. शिकारीचे करुणी निमित्त राव काननी निघून जात मेधा मुनी आश्रम पाहत शांती अपार लाभतसे. मुनी करीतसे स्वागत राजा होई स्वस्थचित्त काही काळ राही तेथे शांत मन करावया. ऐसे काही दीन जात मन पुन्हा होई अशांत म्हणे मी नृप असो न येथ काननी येऊनी पडलो का. काय झाले असेल राज्याचे काय झाले असेल द्रव्याचे हाल काय प्रजेचे झाले नकळे मजलागी. माझे भ्रष्ट सेवक शत्रू ते मिळवणी सम्यक प्रजेसी देती दुःख काय करावे कळेना. चिंता करी निरंतर मन अस्वस्थ आणि अधीर न राहे एक क्षण स्थिर व्याकुळ जाणा होतसे. ऐसे राहे आश्रमात तव एक दीन देखत एक वैश्य चिंताग्रस्त तये ठाई पातला. देखून या वैश्यासी राजा विचारी तयासी काय दुःख तुम्हासी चिंताग्रस्त दिसतसा. ऐकोनी नृपाचा प्रश्न वैश्य म्हणे तया लागून मी उत्तम कुलोत्पन्न समाधिनाम मजलागी. होतो बहु धनवान परी स्त्री पुत्रे दिली हाकलोन येथे आलो म्हणून शांती लाभाया कारणे. परी मन अशांत स्त्री पुत्रा ते चिंतित काय असतील करीत म्हणून चिंता मानसी. असतील ते सदाचारी अथवा होतील दुराचारी, सुखी असती की कष्टी म्हणून चिंता करीतसे. हासोनी राजा म्हणत, जे तुला हाकलीत त्याज कारणे चिंता करीत मूर्खत्व जाणा हे असे. वैश्य म्हणे आपले वचन योग्य परीन राहे मन, स्त्रीपुत्रा ते आठवोन सदा चिंता करीतसे. धन लुटाया कारण मज दिधले हाकलोन, परिचित्त प्रेममग्न होऊनी चिंता करीतसे. ऐसे का आहे होत हे न कळे मजप्रत, कवण माया अद्भुत खेळ सारा हारचे. ऐसा विचार करीत सुरथ राजा आणि वैश्य उभय मुनी ते वंदित सांगती सारे तयासी. राजा म्हणे मुनीसी, हे न कळे मानसी, ही काय माया तू जाणसी, सांगा कृपा करोनिया. मी राजभ्रष्ट दुःखित, वैश्य गृहभ्रष्ट दुःखित, तरीही चिंतितो मनात कल्याण आम्ही स्वजनांचे. ही महामाया काय विवेकशून्य मती होय, कोठोनी निर्माण होय, कृपा करोनी सांगावे. ऋषी म्हणे भगवती विश्वरचना करीती, समस्त प्राणी मात्रांची गती तिच्या अधीन राहत असे. पक्षिणी प्रभाती उडत, सायंकाळी मागे फिरत, कोण त्यांसी प्रेरणा देत, लीला महामायेची. गाय बैल अश्वश्वान न जाती गृहा सोडोन, आपुले उदर भरोन पुन्हा येती माघारा. काही प्राणी दिवांध, काही असती रातांध, काही दीन रात्री पाहत, ऐसे विविध प्राणी ते. ऐसे विविध प्राणी तेही गेले मोहोनी, पिपीलिका कण देखोनी भक्षावया धावतसे. धावे गज पोटासाठी, धावे व्याघ्र मृगापाठी, मृग धावे तृणापाठी, महामायेच्या प्रभावाने. ऐसे जीव धावत उदर भरण्यासी पळत, त्यातची संसार करीत पाळती आपुल्या पिल्लांसी. उदरभरण आणि संतान पालन हेची जीव करीती जाण, मनुष्य काय याहून अधिक जाणा करीतसे. परी मनुष्य मूर्ख अधिक, प्रतिफळ सदैव अपेक्षित, महामायेसी नो ओळखित, म्हणून दुःखी होतसे. ते महामाया भगवती श्री विष्णूची निद्रास्थिती, सर्व जीव मोह पावती तिच्या प्रभावे करोनिया. पंडित आणि महाज्ञानी ऐशा जना पाहोनी, विविध प्रकारे मोहवुनी ठेवी महामाया ती. त्या महामाया भगवतीने विश्व रचिले हे सारे, तिच्या अधीन राहिले जगत संपूर्ण सर्वदा. ती सर्व ईश्वरांची परमेश्वरी, पराविद्या अखिलेश्वरी, बंधन मोक्षा सर्वेश्वरी, सर्व तीच करीतसे. ती होता प्रसन्न सायुज्य मुक्तीचे वरदान, भक्ता लागे देवोन मुक्त त्यासी करीतसे. राजा म्हणे ऋषी लागोन, अशी ही महामाया कोण, केव्हा झाली उत्पन्न, चरित्र सांगा आम्हासी. कैसा तिचा प्रभाव, कैसे स्वरूप वैभव, महर्षी तुम्ही ज्ञानार्णव, सर्व सांगा मजलागी. ऋषी म्हणती नृपा एक, आदी अनादी नित्य एक, संपूर्ण जगत स्वरूप देख त्या दुर्गेचे जाणतू. परिकार्या कारण विविध रूपे घेऊन, स्वये अजन्मा असून प्रकट जाणा होतसे. देवकार्या कारण durga करी रूपधारण, प्रकटली महादेवी म्हणून जय जयकार देव करिताती. कल्पांतांचे अंतकाळी जलमय होते विश्व सकळी, महाविष्णू शेषशय्यास्थळी निद्रिस्त होते जाहले. योगनिद्रेत नारायण शेषावरी होते पहुडोन, नाभी कमली ब्रह्मा आपण स्वानंदी निमग्न होते ते. तव विष्णूच्या कर्णमळातून असुर निर्माण झाले दोन, मधुकैटभ म्हणून विख्यात झाले त्रिभुवनी. भयंकर गर्जना करीत असुर ब्रह्मदेवावरी धावत, ते पाहुनी भयभीत झाला पहा ते धवा. करण्या विष्णूसी जागृत योगनिद्रेचे स्तवन करीत, श्रीहरी नेत्रा माझी राहत होती तेव्हा महामाया. ओम विश्वेश्वरी जगद्धात्री स्थिती संहार कारिणी, श्री विष्णूची मोहिनी तेजस्विनी तुझ नमो. तू स्वाहा तू स्वधा नित्या, तू वषटकार स्वरात्मिका, सुधा अक्षर तू नित्या मात्रात्मिका तुझ नमो. अर्धमात्रेत स्थित जी शक्ती अतिरिक्त, संध्या सावित्री आरक्त जगतजननी तुझ नमो. करीसी विश्वासी धारण, करीसी विश्वाचे पालन, अंतिनाश संपूर्ण या विश्वाचा करीसी तू. उत्पन्न करीसी विश्व जेव्हा, म्हणती ब्रह्माणी तुझ जेव्हा, पालन करीसी विश्व जेव्हा, वैष्णवी ऐसे तुझ म्हणती. कल्पांती संहार जेव्हा, रुद्राणी म्हणती तेव्हा, उत्पत्ती स्थिती लया कारणा जगन्माया तुझ म्हणती. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती, महामोहा महादेवी महेश्वरी परमेश्वरी. ऐसी नामे अनंत गुणत्रया ते विभाजित, प्रकृती रूपे खेळवित सर्व जाणा विश्वाते. तुझ म्हणती कालरात्री महारात्री मोहरात्री, श्री विष्णूचे नेत्रांतरी राहुनी निद्रिस्त त्या केले. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा, मनबुद्धी ते अगोचरी पहा, विश्वव्यापी विश्वेश्वरी हा महामंत्र तुझा असे. लज्जा तुष्टी पुष्टी शांती क्षमा सद्बुद्धी आणि धृती, आत्मस्वरूपाची जागृती तुझ्या कृपे होत असे. खडगशूल गदाचक्र शंखबाण चापघोर, करी दैत्यांचा संहार अभय देई भक्ताते. करावया दैत्यांचा संहार धरी रूप उग्र भयंकर, परी भक्ता लागी सुंदर सौम्य श्यामल मूर्ती ती. शांत सौम्य सुंदर रूप जिचे मनोहर, सदैव स्मित मुखावर नित्य राहे जियेच्या. ऐसी तू परमेश्वरी परमात्म अखिलेश्वरी, विश्वरूप विश्वेश्वरी आदिशक्ती तू जन्मो. कैसे तुझे स्तवन करू म्हणे ब्रह्मा आपण, जगतपालका नारायण त्यांसी निद्रिस्त त्वा केले. उत्पत्ती स्थिती लय जो करी ऐसा जो श्रीहरी, त्यासी निद्रिस्त करी ऐसा महिमा जियेचा. ऐशी तू महेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी, कोण तुझी स्तुती करी ऐसे सामर्थ्य कवणाचे. हे मधु कैटभ असुर यांसी मोही सत्वर, नातरी हे भयंकर उत्पात आता माजविती. करी विष्णूसी जागृत देई बुद्धी तया प्रत, संहारावया दैत्याप्रत वंदन तू ते करीतसे. ब्रह्मदेवाचे स्तवन ऐकोनी योगा निद्रा प्रसन्न, नेत्रमुख नासिक हृदय सोडून समोर उभी ठाकतसे. श्री विष्णू देह सोडून योगनिद्रा जाई निघून, जगत्स्वामी जनार्दन जागृत होई ते धवा. तव देखी मधुकैटभ ब्रह्मयासी खावया जात, त्यासवे युद्ध करीत महाविष्णू ते धवा. पाच सहस्रे वर्षे दारुण चाले तेथे रणकंदन, अंती महामाया मोहन त्यांची बुद्धी टाकीतसे. असुर होऊनी मोहग्रस्त श्री विष्णू ते तव म्हणत, तुझी वीरता देखत प्रसन्न आम्ही झालोसे. आम्ही झालो प्रसन्न माग विष्णू वरदान, विष्णू म्हणे तुम्ही मरण पावा माझ्या हस्ताने. पाहोनी फसलो आपण दैत्य झाले चिंतामग्न, सर्वत्र जल पाहोन बदते झाले ते धवा. जेथे नाही जलस्थान कोरडी जागा पाहोन, मारी आम्हा लागोन आम्ही मरू निश्चये. ऐसे ऐकता वचन विराट रूप करी धारण, जांघेवरी ठेवून मान चक्रे त्यासी वधियेले. दोन्ही दैत्यांसी ऐसे परी विष्णू सुदर्शन चक्रे मारी, महामायेचा अवधारी प्रभाव जाणा असे हा. ऐसे परी महामाया ब्रह्मदेवा कारणा प्रकट झाली अनुपम्या, तिचा महिमा सांगतो. मधुकैटभ दैत्यवध नाम ऐसे अध्याय नामाभिधान, पठणे मनोरथ पूर्ण होतील जाणा भक्तांचे. मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतर जाण, durga saptashati देवी महात्म्य प्रथम अध्याय गोडहा. स्वस्ती durga saptashati अध्याय पहिला समाप्त. आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.